खमण ढोकळा चविष्ट असण्यासोबत हेल्दी पदार्थ आहे. नाश्त्यासाठी अधिक प्रिय असणारा हा पदार्थ अगदी वेगळ्या पद्धतीनं कसा बनवायचा ते पाहू. अशा पद्धतीने ढोकळा जर बनवला तर तो अजिबात चुकणार नाही व मुलांना व मोठ्यांनाही खूप छान आवडेल. ढोकळा बनवण्यासाठी मी इथे एक वाटी रवा घेतला आहे. हा रवा थोडा जाडसर आहे म्हणून मी हा मिक्सरला थोडा फिरवून घेत आहे. आता हा वाटलेला रवा एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घ्यायचा आहे. त्यानंतर ज्या वाटीने मी रवा घेतला होता त्याच वाटीने एक वाटी दही घेतले आहे. ज्या वाटीने दही घेतले होते त्याच वाटीने एक वाटी बेसन मी घेतले आहे. त्यानंतर 4 ते 5 मिरच्या बारीक करून घेतलेत व 1 चमचा आले लसूणची पेस्ट घेतली आहे. हे सर्व मिश्रण याच्यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद घेतले. ज्या वाटीने बेसन घेतले होते त्याच वाटीने आपल्याला पाणी देखील घ्यायचे आहे. त्यानंतर 1 चमचा मीठ आपल्याला घालायचे आहे. मिश्रण थोडंसं मिक्स करून घ्यायचे आहे आणि 2 चमचे साखर यामध्ये घालायची आहे. मी हातानेच घातली आहे, तुम्ही चमच्याने देखील घालू शकता. आता हे मिश्रण चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पीठ चांगले मिक्स करून झाल्यानंतर हे पीठ 15 मिनिटे झाकून ठेवायचे आहे. 15 मिनिटे पीठ झाकून ठेवल्यामुळे रवा छान एकजीव होतो. मी इडलीच्या पात्रामध्ये ढोकळा बनवत असल्याने इडलीच्या एका प्लेटमध्ये मी तेल लावून घेतलं आहे. आता झाकून ठेवलेल्या पिठाला 15 मिनिटे झालेले आहे. तुम्ही बघू शकता अगदी पीठ फुगून वर आलेलं आहे, एकदम छान पीठ फुगलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 4 चमचे बटर घालायचं आहे. बटरऐवजी तुम्ही तूप किंवा तेल घातलं तरीही चालेल. माझ्याकडे बटर उपलब्ध आहे म्हणून मी वापरले आहे, तसा फारसा काही फरक पडणार नाही. आता हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचे आहे. मिश्रणामध्ये इनो घालण्या अगोदर आपल्याला स्टीमर रेडी करून ठेवायचे आहे. इनो घातल्यानंतर लगेच आपल्याला इडलीच्या पात्रामध्ये स्टीम करण्यासाठी ठेवून द्यायचे आहे, नाहीतर आपला जो ढोकळा आहे तो सॉफ्ट नाही होणार. आता यामध्ये आपल्याला एक पॅकेट इनोचं घालायचं आहे. त्यानंतर इनो ॲक्टिव्ह होण्यासाठी त्यावरती 1 चमचा पाणी घालायचे आहे.
पुन्हा एकदा इनो चांगला पिठामध्ये आपण मिक्स करून घेऊ. अगदी हलक्या हाताने आपल्याला मिश्रण करायचं आहे. इडलीच्या प्लेटला आपण तेल लावून घेतलं होतं. आता एक एक पळी आपण याच्यामध्ये मिश्रण घालणार आहोत. अशा पद्धतीनं माझ्याकडे 3 प्लेट आहेत. तिन्ही प्लेटमध्ये मी अशा पद्धतीनं एक एक पळी मिश्रण घालून घेत आहे. इडलीच्या तिन्ही प्लेट मी इडलीच्या भांड्यामध्ये वाफेसाठी ठेवलेले आहेत. 20 मिनिटापर्यंत आपल्याला चांगली वाफ देऊन शिजवून घ्यायची आहे इडली. टूथपिक किंवा सुरीच्या साहाय्याने आपल्याला चेक करायचं आहे. सुरीला चिकटत नाही आहे, सुरी अगदी नीट अँड क्लीन येते, याचा अर्थ आपली इडली ढोकळा चांगला स्टीम झालेला आहे. आता एक प्लेट बाहेर घेऊन मी तुम्हाला काढून दाखवते. सुरुवातीला सुरीच्या साहाय्याने हलक्या हाताने काढणार आहोत. तेल लावल्यामुळे अगदी अलगद अशी इडली ढोकळा काढता येतो. अशा पद्धतीने इडली ढोकळा तुम्ही नक्की करून बघा, अजिबात चुकणार नाही. मुले किंवा मोठे अगदी चवीने खातील. जास्तीत जास्त अर्धा तास बनवण्यासाठी लागतो. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच पद्धतीनं सर्व प्लेटमधील इडल्या मी इडली ढोकळा काढून घेतली आहे. आता एक फोडणी देण्यासाठी आपल्याला एक छोटं पॅन घ्यायचं आहे आणि त्या पॅनमध्ये 2 ते 3 चमचे तेल आपल्याला घालायचं आहे. 2 ते 3 चमचे तेल इथे मी घातलेलं आहे. त्यानंतर 1 चमचा हिंग घालायचा आहे आणि 2 ते 3 चमचे मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली तडतडल्यानंतर आपल्याला मिरची आणि कढीपत्ता घालायचा आहे. हे मिश्रण थंड झाल्यानंतर इडली ढोकळ्यावरती घालून घ्यायचं आहे. अगदी सुंदर असा दिसायला छान असा ढोकळा तयार झाला आहे. अशा पद्धतीनं तुम्ही नक्की करून बघा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.